काही बड्या मंडळींना शिरूर नगरपालिकेच्या नावाखाली कार्यकर्त्यांवर दबाव आणून श्रीगोंद्याच्या राजकारणात ढवळाढवळ केली आहे. या मंडळींना श्रीगोंद्याचा विकास कधीच पाहवला नाही, असा निशाणा माजी मंत्री बबनराव पाचपुते यांनी माजी उपमुख्यमंत्री अजित पवार यांचं नाव न घेता साधला.
काही बड्या मंडळींनी शिरूर नगरपालिकेच्या नावाखाली कार्यकर्त्यांवर दबाव टाकलाय. श्रीगोंद्याच्या राजकारणात ढवळाढवळ केली आहे. या मंडळींना श्रीगोंद्याचा विकास कधीच पाहवला नाही, असा निशाणा माजी मंत्री बबनराव पाचपुते यांनी माजी उपमुख्यमंत्री अजित पवार यांचं नाव न घेता पवारांवर साधलाय. श्रीगोंदा येथे भाजपातील इच्छुक उमेदवारांच्या मुलाखती घेण्यात आल्या. त्यानंतर झालेल्या भाजपा कार्यकर्त्यांच्या बैठकीत पाचपुते बोलत होते. यावेळी बोलताना पाचपुते म्हणाले की शिरूर नगरपालिका निवडणुकीत मुख्यमंत्र्यांचा आदेश डावलून आपल्या माणसाला मदत करण्याची भूमिका घेतली, पण विरोधकांनी खडे टाकले. राजकारणात कुणाला मोठं करावं की नाही असा प्रश्न मनात निर्माण होतो, पण गेले त्याविषयी कधीच सुडाचं राजकारण करणार नाही. जिल्हा परिषद आणि पंचायत समिती निवडणुकीतील उमेदवार त्या गटगणात जाऊन निश्चित करणारे. कार्यकर्त्यांनी घोंगडी बैठका घेऊन मतदारांपुढे आपली भूमिका स्पष्ट करावी.
मला विचार कार्यकर्त्यांना मोठं करायचं का नाही, त्यांना ताकद द्यायची का नाही, त्यांना आर्थिक, सामाजिक, राजकीय ताकद द्यायची का नाही, आणि तर ती ताकद देण्यामध्ये आपण जर कुठं कसर करत नसेल आणि तरी सुद्धा माणसं चुकीचं वागत असतील, नेमकं काय निर्णय घ्यायचा आपण. पण एक मी आज येळपण्या गटात जाऊन आलो. येळपण्या गटातला निर्णय जरी काही झाला असला तरी ते गुलाबरावजी बसले, काही झालं असलं तरी नातेवाईक जरी समोर असले, भाऊ जरी समोर उभा असला तरी सगळ्या लोकांनी निर्णय घेतलाय, एक नंबरने आपला येळपणा गट निवडून येणार ही वस्तुस्थिती आहे. इतका जोरात वातावरण झालं. बाकीच्या गटाच्या विषयी आज बोलणं बरोबर नाही. निवडणूक सोपी नाही, निवडणूक सोपी नसते, पण मागे आम्ही सतत सगळ्यांना मदत करत होतो. मी स्वतः सदांना आम्ही सगळ्यांना मदत केली. मागच्या निवडणुकीमध्ये अडचणीत होतोच आपण, पण कारखान्याकडे कर्जाने काढलेले पैसे आपण दिले सगळ्या लोकांना, लोकांची कामं झाली. विधानसभेच्या इलेक्शनला काय काय झालं, कुठून काय आणलं ते आम्हाला माहिती, ते अजून आम्ही अडचणीत आहे. पार्टी अडचणीत आहे म्हणण्यापेक्षा आम्ही आम्ही स्वतः अडचणीत आहोत. अडचणीत आहे आणि ती अडचणी रोज घरामध्ये पाच पन्नास लोक येतात ऊसाच्या पैशासाठी, दोन वर्ष पैसे दिले नाही. ठीक आहे, त्याचा मार्ग लागलेला आहे तर मार्ग निघेल. पण आता जोपर्यंत होतो तोपर्यंत ग्रामपंचायतची निवडणूक आली तरी सुद्धा आम्ही मदत केली, जिल्हा परिषदेत आली तरी सुद्धा मदत केली, गावामध्ये काही कोणाचं थोडंसं अडचण असेल, दवाखान्याची अडचण तरी मदत केली, किंवा कोणाला नोकरीला जायचं असेल किंवा कुठं फी भरायची असेल, शिक्षणाची भरायची असेल, गेल्या तीस पस्तीस वर्षामध्ये मदत केली. एवढी जर नसते केली नुसतं मागच्या निवडणुकीला जरी आम्ही नीट राहिलो असतो तरी सुद्धा बऱ्याच गोष्टी घडलेल्या असत्या.
तसेच यावेळी बाळासाहेब भोस, बाळासाहेब महाडिक, सदाअण्णा पाचपुते, सुवर्णा पाचपुते, राजेंद्र म्हस्के, मनोहर पोटे यांची भाषणे झाली आहेत. प्रतिनिधी Santosh Bankar, N T V news, Shrigonda.